नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, चार दिवसापासून बबन लोणीकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार ज्या एका जाहीर सभेमध्ये बोलताना त्यांनी समोर बसलेल्यांच्या अनेकांची माय, बहीण, बायको, बाप, त्याच्या हातातलं मोबाईलचं डबडं इथून तर त्याच्या पायातली चप्पल बुटापर्यंतचा उद्धार करून आले आणि त्यावर लागलीच मग राज्यभर त्यांच्या विरोधात अनेकांनी, विरोधकांनी तर सर्वात अधिक अनेकांनी तोंडसुख घेतलं. लोणीकरांची जीभ घसरली, लोणीकर बेताल बोलले, लोणीकरांना बदलायला पाहिजे, दिसेल तिथं त्यांना मारलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून त्यांच्या प्रतिमांचं दहन, त्यांच्या प्रतिमांना चपलांचा हार आदी सारखी जी की आंदोलनं आहेत ती एक वेळची संपून गेली. मंडळी, एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, होळीची बोंब तीन दिवस. तसंच हे तीन दिवसामध्ये आंदोलन किंवा तीन दिवसामध्ये ही बोंब संपली. पण मध्यंतरी वृत्तपत्राच्या आणि वाहिन्यांच्या काही प्रतिनिधींनी राज्याचे मुख्यमंत्री अर्थात महाराष्ट्रातील भाजपाचे सर्वेसर्वा देवेन्द्र फडणविस यांना विचारणा केली की तुमचे मंत्री, तुमचे आमदार हे असं बोलले, यावर तुमचं मत काय? मंडळी, देवेन्द्र फडणविस तर यावर उत्तर देण्यास एक नंबर अव्वल राजकारणी आहेत. कोणतं संकट कसं थांबवायचं, किती मोठ्या प्रमाणात वादळ येत आहे आणि ते कसं थांबवलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण किंवा उत्तम असा राजकारणी जर कोणी असेल तर देवेन्द्र फडणविस. फडणवीसांनी पत्रकारांच्या मताशी सहमत होत की हो, बबणराव लोणीकर हे बेताल बोलले, त्यांनी असं बोलायलाच पाहिजे नाही, त्यांना असं बोलता येणार नाही, त्यांनी असं बोलू नये, आता आम्ही त्यांना चांगली समज देऊ. बस एवढे काही महत्त्वाचे जुजबी शब्द म्हणून वाहिनीच्या प्रतिनिधींना चूप करून टाकलं. आणि मग तेवढ्याच बातम्या घेऊन वाहिनीचे प्रतिनिधी तेवढ्याच की बबनराव लोणीकरांना मुख्यमंत्र्यांनी झापलं. प्रत्यक्ष कुठं झापलं असं कोणीही वाहिनीने किंवा कोणीही चॅनलवर कुठं आपण पाहिलं नाही की बबनराव लोणीकर आणि देवेन्द्र फडणविस समोरासमोर आहेत आणि ते त्यांना समज देत आहेत असं कुठेही आपण पाहिलं नाही.
तब्बल पाच वेळा आमदार असणारे बबनराव लोणी लोणीकर यांच्या तोंडून जे काही निघलं त्या ठिकाणी, त्या निघण्यामागचं कारण जेव्हा बबन लोणीकर जेव्हा सांगतात, त्यांनी सांगितलं की गावातील काही विरोधी टोळकं हे पारावर बसेल असताना आमच्या सरकारच्या विरोधात बोलतात आणि त्यांना उत्तर देण्यासाठी म्हणून मी बोललो, त्या पाच पंचवीस लोकांना उत्तर देण्यासाठी, किंवा ते असं बोलतात किंवा अशा चर्चा काही ठिकठिकाणी सुरू होतात तर त्यांच्यासाठीच ते उत्तर होतं. त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही की जिथं लोणीकरांनी माफी मागितली नाही, पण देवेन्द्र फडणवीसांनी मात्र त्यावर एक प्रकारे माफीनामाच दिलेला आहे की ठीक आहे, ते खरंच बरोबर बोलले नाहीत, तुमचं म्हणणं आहे ते खरं आहे, आम्ही त्यांना समज देऊ, बस. पण समज कोणती दिली, त्याच्यावर चूक झाली, त्यांची चूक झाली हे म्हणतात की त्यांचं वक्तव्य संपूर्णतः चुकीचं आहे. मंडळी, चुकल्यानंतर सामान्यपणे काहीतरी सजा असते, दंड असते, काहीतरी सुनावणी असते. मग अशी दंड, सजा, सुनावणी हे देवेन्द्र फडणवीसांनी केली का कधी, की फक्त त्या दिवशीच्या बूमधाऱ्यांना शमवण्यासाठी म्हणून ते तेवढे शब्दप्रयोग करे आणि आपल्या कार्यक्रमात मोकळे झाले. राज्यामध्ये असे कित्येक बबन लोणीकर आहेत की जे वाह्यात बोलतात. सुप्रीम कोर्टाने मध्यंतरी अशा वाह्यातांच्या बाबतीत दिशानिर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत की हेट स्पीच करणाऱ्या लोकांच्या बाबतीत स्वतःहून राज्य सरकारांनी तसे तक्रारी दाखल कराव्या. पण राज्य सरकारकडून आतापर्यंत एकही तक्रार दाखल झालेली नाही, होणारही नाही. कारण हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आज त्याची जीभ घसरली, उद्या आपली घसरू शकते, आपला पाय घसरू शकते. त्यामुळे आपण कशाला कोणाची तक्रार करायची. पण लाडक्या मुख्यमंत्र्यांना एवढं सांगावं वाटते की देवेंद्रजी, यामुळे तुमचं पाणी होत आहे, तुमचं पानिपत होत आहे. करता करविता तुम्ही असल्यानंतर तुमच्या टीममधली ही जी मंडळी आहे, तुमचे जे सहकारी आहेत, हे असे बेताल बोलून जर हे करत असतील आणि तुम्ही कितीही मखलाशी केली तरी त्यात तुमचं त्यांना अभय आहे हे न समजण्या एवढी राज्यातील जनता मूर्ख नाही. खरं म्हणजे एक जाणता राजाच तुम्हाला आता म्हणता येईल की तुम्ही आपल्या आमदारांना बोलावून, बंगल्यावर बोलावून त्याला समज द्यायला पाहिजे होती. तर खऱ्या अर्थानं तुम्ही जनतेच्या मताशी किंवा राज्यातील जी जनता बबन लोणीकर चुकले असं म्हणतात किंवा तुम्ही सुद्धा जे म्हणता की लोणीकर साफ चुकलेले आहेत, तर ती त्यावेळेस कमीत कमी त्याला एक प्रकारचा सज्जड दम तरी दिला गेला असता. पण अशा पद्धतीचा कुठलाही दम आजपर्यंत देवेंद्रजी तुम्ही कोणाला दिलेला नाही. त्यामुळे तुमच्याबद्दल अनेकांना प्रचंड नाराजी आहे. भारतीय जनता पक्षातला सर्वात मोठा एक गट जो आज तुमच्याप्रती नाराज आहे.
की आपण जर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आहात तर तुमच्या मुख्यमंत्री मंडळामध्ये मंत्रिमंडळात असणारे सहकारी हे जर असे वाह्यात असतील आणि त्यांना तुम्ही आवर घालत जर नसाल तर तुम्ही कितीही मखलाशी केली की हो आम्ही त्यांना समज देऊ, ते चुकीचं आहे, पण त्यांच्या वतीनं तुम्ही जाहीर माफी मागितल्या तरीही लोक मूर्ख नाहीत. कारण अशा बोलणाऱ्यांना जी काही सजा द्यायला पाहिजे, दंड द्यायला पाहिजे, दम द्यायला पाहिजे, तो तुम्ही दिलेला नाही. आणि तो खरा दिला असता तर देवेन्द्र फडणविस तुम्हाला लोकांनी मानलं असतं की नाही आता वेगळ्या मोडवर देवेन्द्र फडणविस आलेले आहेत. कारण हे तर भाजपचेच होते, महायुतीमध्ये असणारे आपले अनेक काही सहकारी, मग ते शिंदे सेनेतले असतील, काही अजितदादाचे असतील, ते सुद्धा अशा याहीपेक्षा वाह्यात बोलून गेले. कधी कृषी मंत्री काही बोलतात शेतकऱ्याला, कधी दुसरा कोणी मंत्री काहीतरी बोलून बसते. अनेक मंत्र्यांचे आता कोट्यवधी रुपयाचे व्यवहार उघडे पडत आहेत औरंगाबादमध्ये. असे मंत्री आपल्या मंत्रिमंडळात असल्यामुळे आपण यांना समज देण्यापेक्षा दम देणं गरजेचं होतं आणि तोही जाहीर दम द्यायला काय हरकत आहे. हे ज्या लोकांनी निवडून दिले त्या लोकांना दिसू द्या ना की तुम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा इथं लायक नाही, हा इथं नालायक पदाचं वर्तन करते आहे, त्यामुळे त्याला समज देण्याचं काम एक जाणता राजा म्हणून, राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचं होतं, पण ते तुम्ही करत नाही. म्हणून या व्हिडिओतून आम्हाला ते सांगायचं आहे, विचारायचं आहे की लोणीकरांचं वक्तव्य सर्व चुकीचं आहे असं तुम्ही म्हणता, पण त्यांना सजा काय देणार?